प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घड़ोड़ं अचूक वेध घेना न्यूज चॅनल इचलकरंजी महानगरपालिके सुरक्षा रक्षक नेमणूक कराराज मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे महापालिकेडे मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक कार्यरत असून त्यावर महिनेला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका करण्यात आली प्रस्तावित मुदतवाढीचा करार तातडीने थांबवावा अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा इनम सदस्य व नागरिकांनी दिला सुरक्षा रक्षकांचे काम नागरिकांना अडवणे निवेदन ताब्यात घेऊन वाचणे कुणाला द्यायचे ते ठरवणे अरेरावी करणे अशा स्वरूपाचे सुरू असून सामान्य नागरिकांना दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला आयुक्त अतिरिक्त आयुक्त उपायुक्त यांच्यासह कार्यालयीन गाड्यांनाही सुरक्षा रक्षक लावण्यात आले आहेत आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च होत असल्याचे नागरिकांचे म्हणणं आहे या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात तीव्र संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील करारावर सही करू नका त्यांना सन्मानाने निरोप द्या मासिक दहा लाखांचा व वा वार्षिक कोठ्यावधींचा खर्च बंद करा अशी मागणी केली यावेळी राजू कोनूर अमोल मोरे राम आडकी डॉक्टर सुप्रिया माने कल्पना माळी महेंद्र जाधव विद्यासागर चराटे उमेश पाटील अमित कुमार बियाणे सिद्धार्थ इंगवले अमोल ढवळे अभिजित पटवा उपस्थित होते महानगरपालिकेमध्ये जे सुरक्षा रक्षक नेमण्यात आले जवळपास सत्तावीस अठ्ठावीस सुरक्षा रक्षक आहेत प्रत्येकाला अठ्ठावीस हजार रुपये महिन्याला पगारा प्लस अठरा टक्के जी एस टी अशा पद्धतीनं महापालिकेचे दहा लाख रुपयाचे महिन्याचे बिल त्यांना आता होते वार्षिक कोट्यवधी रुपयाचा खर्च हा वायफाय आहे हे सुरक्षा रक्षक बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अधिकाऱ्यांच्याकडे खाजगी कामं करताना दिसून येतात त्याचबरोबर आंदोलनकर्ते किंवा निवेदनकर्ते आले तर त्यांचं निवेदन घेणे वाचणे आणि त्या संदर्भात निर्णय घ्यायचं काम हे अधिकारी जे अधिकाऱ्यांनी यांच्यावर सोपवले असं एकंदरीत चित्र आहे त्यांचा कुठलाही संबंध नसताना हे निवेदन हातात घेतात वाचतात तर यांचा करार प्रस्तावित केलेला आहे तर तो तातडीने थांबवावा आठ दिवसात जर तो करावत नाही थांबवला तर आम्ही तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचे निवेदन आज आम्ही अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे मॅडम यांना दिलेलं आहे आणि त्यांच्यासमोर तीव्र भावना व्यक्त केली